नमस्कार. आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत की योग्य सवयी लावायला हव्यात, चुकीच्या सवयी सोडायला हव्यात. हे आपल्याला कायम समाजातले लोक सांगतात, कुटुंबातले लोक सांगतात आणि अगदी आपण स्वतः स्वतःलाही सांगत असतो. पण सवयी बदलणं नेमकं अवघड का जातं? बरेचदा कळतं पण वळत नाही अशी आपली अवस्था का होते? नेमकं चांगल्या सवयी अडॉप्ट करण्यासाठी काय टेक्निक वापरता येईल या सगळ्याचा अभ्यास करत असताना मी स्वतःसाठी 21 दिवसाचा एक प्लॅन तयार केला. सवयी आणि डिसिप्लिन या विषयावर थोडा अभ्यास करत असताना असं ठरवलं की 21 दिवस ठरलेल्या वेळी ठरलेल्या गोष्टी करून पाहायच्या. आणि हे चॅलेंज मी माझ्या कुटुंबियांनी घेतलं आणि त्यानुसार 21 दिवस काही ठराविक गोष्टी केल्या. त्याचे खूप फायदेही झाले. आपण नेहमी ऐकतो की 21 दिवस कुठलीही गोष्ट केली की त्याची सवय लागते. चला तर पाहूया या चॅलेंजचे काय फायदे झाले, आम्ही कुठल्या गोष्टी ठरवल्या आणि कशा पूर्ण केल्या. तुम्हालाही या चॅलेंजमध्ये सहभागी व्हायला आवडेल का? तर कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. मी Dr. Smita Bora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. कोटा फॅक्टरी नावाची एक प्रसिद्ध वेब सिरीज मी मध्यंतरी पाहिली. त्यातला जो मुलगा आहे ना, कोटा IITची तयारी करणारा, तो म्हणतो की मला इथलं मेसचं जेवण आवडत नाही, मला इथलं पाणी आवडत नाही आणि माझा अभ्यासही होत नाही. तेव्हा त्याचे टीचर आहेत ना जीतू भैया, ते त्याला सांगतात, पहिली गोष्ट की तुला हे ऍक्सेप्ट करायला हवं, आवडत नाही तरी 21 दिवस सलग ते जेवण खाण्याशिवाय तुला दुसरा पर्यायच नाही. तुला अभ्यास आवडत नाही पण मनाला सवय लावण्यासाठी सलग 21 दिवस बसणे, अभ्यास करणे, बसणे, अभ्यास करणे हाच त्याला उपाय आहे. मनाला शिस्त लावण्यासाठी थोडं कठोर होऊन 21 दिवस सातत्याने प्रयत्न केले तर तुला या रुटीनची सवय लागेल आणि नंतर तुला त्याचा त्रास होणार नाही, हे रुटीन आवडेल आणि तरच तुला हवा तो परिणाम म्हणजे तुझ्या अभ्यासाचा रिझल्टही मिळेल. आपल्याही मनाचं असंच आहे. व्यायाम करायला आवडत नाही, लवकर उठायला आवडत नाही, कोणाचा चहा सुटत नाही, कोणाचं जागरण सुटत नाही आणि फोन तर सगळ्यांनाच सुटत नाही. यासाठीच 21 दिवसांचं चॅलेंज घेऊन पाहूया की आपल्या वर्तनात काही बदल होतो का. आपल्या मनाला शिस्त लावण्याचा हा एक सोपा उपाय, तो करून तर पाहूया. त्यासाठी पहिल्यांदा सवय म्हणजे काय हे पाहू. तर दीर्घकाळ आणि वारंवार केलेली एखादी गोष्ट हळूहळू स्वयंचलित होते, म्हणजे ऑटोमॅटिक होत जाते. आपल्या मेंदूमध्ये ती फिक्स होते, तेव्हा त्या कृतीचं सवयीत रूपांतर होतं. उदाहरणार्थ अगदी साध्या गोष्टी जसं ब्रश करणं, आंघोळ करणं, यासाठी लहानपणी आधी ट्रेनिंग द्यावं लागतं. पण जसं जसं काळ जातो, या गोष्टी वारंवार केल्या जातात, तशी त्याची सवय होते, त्यासाठी वेगळा एफर्ट करावा लागत नाही. पण कधी कधी लहान आणि त्रासदायक सवयी बदलायला प्रचंड मानसिक ताकद लावावी लागते, कारण सवयीच आपल्याला कंट्रोल करू शकतात. काळाबरोबर त्या ऑटोमॅटिक होत जातात. जसं व्यसनं आहेत किंवा आपण ज्याला चुकीचं सवयी म्हणतो त्या सगळ्या याच प्रकारच्या असतात.
अगदी चहा कॉफीची जी सवय किंवा तल्लफ लागते ती देखील याच प्रकारची. चहा पिल्यानंतर आपल्याला छान वाटतं ही भावना मेंदू लक्षात ठेवतो आणि पुन्हा असं वाटावं यासाठी तीव्र इच्छा निर्माण होते आणि असं हे चक्र चालूच राहतं. चांगल्या वाईट दोन्ही सवयींची आपल्या मेंदूतली प्रक्रिया अशीच चालते. मनातून प्रत्येकाला कळतं की आपली एखादी सवय चुकीची आहे किंवा चांगली आहे. योग्य सवयी दृढ करत जाणं आणि चुकीच्या सवयी सोडणं हे करावं असं प्रत्येकाला वाटतं, पण त्याचं टेक्निक माहीत नसल्यामुळे माणूस सवयींचा गुलाम होतो. तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की 21 दिवसात एखादी सवय लागते किंवा जुनी सवय मोडू शकते. तर हे खरंच आहे का? हा 21 दिवसाचा फॉर्म्युला आला तरी कुठून? तर 1960 मध्ये डॉक्टर मॅक्सवेल या प्लास्टिक सर्जननी एक पुस्तक लिहिलं, ओ सायबरनेटिक्स असं नावाचं हे पुस्तक आहे. हे सर्जन अनेक प्लास्टिक सर्जरी करत असत. शस्त्रक्रियेनंतर या पेशंटचं निरीक्षण केल्यावर त्यांच्या लक्षात आलं की या रुग्णांना त्यांच्या नवीन चेहऱ्याची किंवा कुठल्याही इम्प्लांटची सवय व्हायला 21 दिवस लागतात. आणि त्यांनी एक थेरी मांडली की 21 दिवसात सवयी बदलू शकतात. हे पुस्तक प्रचंड लोकप्रिय झालं आणि लोकांनी त्यातला हा 21 दिवसाचा काळ सवयींसाठी गृहीत धरला. पण डॉक्टर मॅक्सवेलचा एक महत्वाचा शब्द त्यामध्ये आहे की किमान 21 दिवस लागतात, कारण प्रत्येकाची मनोवृत्ती, प्रत्येकाची सवय, आजूबाजूचं वातावरण या सगळ्याचा प्रभाव सवयींवर पडत असतो. म्हणून प्रत्येकालाच 21 दिवसात जुनी सवय मोडणं आणि नवीन सवय अडॉप्ट करणं असं शक्य होईल असं नाही. त्यासाठी किमान 21 दिवस लागतात. कोणाला 100, कोणाला 200 दिवस देखील लागू शकतात. पण 21 दिवसांचा फायदा काय, तर किमान सुरुवात तरी होते. आपल्याला त्या सवयीमुळे कसं वाटतं याचा आपल्या मेंदूला एक अनुभव येतो आणि 3 आठवडे हा फार अवघड काळ वाटत नाही. त्यामुळे 21 दिवसाचं हे चॅलेंज घेऊन आपल्या सवयी बदलण्यासाठी सुरुवात करायला तर काहीच हरकत नाही. तर याच गोष्टींची घरात चर्चा चालू असताना माझ्या मुलीनं मला 72 days challenge नावाचा एक व्हिडिओ दाखवला. अर्थात 72 दिवस सलग एकच दिनक्रम ठेवणं किंवा ठरलेल्या गोष्टी करणं हे खूप आव्हानात्मक आहे. म्हणून आम्ही ठरवलं की किमान 21 दिवस हा प्रयत्न करून तरी बघूया. तेव्हा आम्ही 9 ऑक्टोबरला हे 21 दिवसाचं चॅलेंज घेतलं. त्यामध्ये मी स्वतः 14 गोष्टी ठरवल्या. रोज पहाटे उठणे, प्राणायाम करणे, मेडिटेशन करणे, ठराविक वेळ ठराविक व्यायाम करणे, रात्री भोजन बंद, विकतचं खाणं बंद, रात्री 9:30 नंतर फोन पाहायचा नाही, रोज 1 तास अभ्यास करायचा, इत्यादी इत्यादी. अशा 14 गोष्टींची लिस्ट करून ही मी लिस्ट कुटुंबियांबरोबर, माझ्या जवळच्या मैत्रिणींबरोबर शेअर केली. रोज यातल्या किती गोष्टी पूर्ण झाल्या त्यावरून स्वतःचे स्वतःला पॉइंट्स दिले. म्हणजे एखाद दिवशी 12 गोष्टी पूर्ण झाल्या, एखाद दिवशी 10 झाल्या, 11 झाल्या, त्याचं रेकॉर्ड ठेवलं आणि हे पॉइंट्स लिहून तेही रोज शेअर केले.
मला असं लक्षात आलं की कुटुंबियांबरोबर किंवा आपल्या प्रियजनांबरोबर तुम्ही हे शेअर केलं तर तुम्ही त्यांना आन्सरेबल असता, उत्तरदायी असता. त्यामुळे रोजच्या रोज प्रामाणिकपणे अधिकाधिक गोष्टी पूर्ण करणे ही आपली जबाबदारी बनते आणि ही प्रोसेस खूप आनंददायी, खूप सहजही बनते. त्या काळात त्यातल्या अनेक गोष्टी मी 100% पूर्ण केल्या, म्हणजे पूर्ण 21 दिवस या गोष्टी केल्या. एखादं चॅलेंज आपण घेतो आणि ते पूर्ण करतो, त्यातून आपल्या मेंदूला रिवॉर्ड म्हणजे एक प्रकारचं बक्षीस मिळतं, आनंदाची, समाधानाची भावना निर्माण होते आणि ही कृती पुन्हा पुन्हा करण्यासाठी आपलाच मेंदू आपल्याला प्रवृत्त करतो. आणि 21 दिवस हा काळ खूप मोठा नसल्यामुळे हे चॅलेंज घेणे फार अवघड वाटत नाही, हे सोपं आहे, आपण करू शकतो अशा विश्वासानं हे चॅलेंज घेतलं जातं. हा देखील 21 दिवसाचा फायदा आहे. अर्थात सवयी मुळापासून बदलण्यासाठी यापेक्षा अधिक कालावधी लागतो, पण 21 दिवसात जे रिवॉर्ड्स आपल्या मेंदूला मिळतात त्यामुळे चांगल्या सवयी दृढ व्हायला, चुकीच्या सवयी सोडायला मेंदू अधिकाधिक कार्यप्रवण होतो हे नक्की. काही गोष्टींचे परिणाम 21 दिवसात आपल्याला जाणवायलाही लागतात, त्यामुळे आपण पुन्हा पुन्हा त्या गोष्टी करण्यासाठी आपोआप प्रवृत्त होतो. हा आणखी एक फायदा. जसं मी रात्री भोजन बंद केलं त्यामुळे मला झालेला फायदा शांत झोप येणे, दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर जाग येणे, वजन कमी होणे, असे फायदे तुम्हाला जाणवले की रात्री भोजन बंद करण्यासाठी तुम्ही अधिकाधिक इन्स्पायर होता, अधिकाधिक मोटिवेटेड होता. रोज 1 तास अभ्यास करण्याचा संकल्प देखील असाच, त्यामुळे वाचन, लेखन, अभ्यास नियमितपणे झाला आणि त्याची सवय लागायला मदत झाली. आपल्या मनाला किंवा एकूणच माणसाला चॅलेंजेस घ्यायला आवडतं. कुठल्याही आव्हानामुळे आपण एक्साइटेड होतो, मनाला प्रेरणा मिळते. म्हणून 21 दिवस चॅलेंज घेतलं तर मनोवृत्तीत फरक पडतो, आत्मविश्वास वाढतो आणि एकंदर सकारात्मक भावना देखील निर्माण होतात. तर मंडळी, मला स्वतःला या 21 डे चॅलेंजमुळे खूप फायदा झाला. तो तुमच्याबरोबर शेअर करण्याची या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक संधी घेतली. सध्या आपली Arham Ayurvedची फॅमिली साधारण 1 लाख लोकांची आहे. मी विचार केला की यातल्या किमान 1% म्हणजे 1000 लोकांनी जरी या व्हिडिओतून प्रेरणा घेतली आणि 21 दिवसाचं आपापलं चॅलेंज घेतलं, आपापल्या सवयी बदलण्याची वाटचाल सुरू केली, तर 1000 लोकांच्या आयुष्यामध्ये तरी काही ना काही सकारात्मक बदल होतीलच. <clears throat> आणि असं झालं तर या व्हिडिओचा उद्देश सफल होईल. मग मंडळी, कमेंट्समध्ये नक्की लिहा कोण कोण 21 दिवसाचं चॅलेंज घेणार, त्यामध्ये काय काय गोष्टी करणार आणि पुन्हा 21 दिवस झाले की आम्हाला अवश्य कळवा की या कालावधीत तुम्हाला काय अनुभव आला, काय फायदा झाला. त्यामुळे इतरांनाही नक्की प्रेरणा मिळेल. यामध्ये काही टिप्स मात्र महत्वाच्या आहेत बरं का. पहिली गोष्ट म्हणजे अवास्तव अपेक्षा. सोशल मीडियावर अनेक जण 21 दिवसात जीवन आमूलाग्र बदलून जाईल असा दावा करतात, पण ही केवळ सुरुवात आहे हे लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, चांगल्या आणि वाईट अशा सवयींची यादी करा आणि त्यामध्ये दर दिवशी थोडी थोडी सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, सध्या तुम्ही 5 वेळा चहा घेताय तर उद्यापासून 4 वेळा, परवापासून 3 वेळा, नंतर 2 वेळा असा ग्रॅज्युअल बदल करा.
किंवा तुम्ही सध्या 8 वाजता उठताय तर उद्यापासून 7:30 वाजता, नंतर 7, नंतर 6:30 असा ग्रॅज्युअल सुधारणा करा. एकाच दिवसात सगळ्या सवयी बदलण्याचा अट्टहास केला तर 2-4 दिवसातच गाडी पुन्हा मूळ पदावर येईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे 21 दिवसानंतरही आपल्याला हे नियम किंवा चांगल्या सवयी, रुटीन चालू ठेवायचंय हा निश्चय मनाशी करा. 21 दिवस संपले की शिक्षा संपल्याप्रमाणे पुन्हा सगळं रुटीन पूर्वपदावर आलं तर 21 दिवस देखील वाया जातील. तर तुम्हा सर्वांना अशा 21 days challenge माझ्या मनापासून शुभेच्छा. आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी खात्री वाटते आणि तुम्ही सगळेजण व्हिडिओला लाईक नक्की कराल याचीही खात्री आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील अवश्य करा. भेटत राहू आरोग्यासाठी, आपल्या आयुष्यासाठी उपयुक्त असलेले असेच विषय घेऊन arham ayurved या यूट्यूब चॅनलवर. शुभम भवतु. धन्यवाद.